Hello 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 hello, आवाज होतोय परफेक्ट, आवाज होतोय एकदम व्यवस्थित. नमस्कार, नवीन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी Rohan Pawar आज एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करतोय. आपल्या चॅनलचं नाव आहे Alibagcha Rohan Pawar, कारण मी मूळचा आहे अलिबागचा, त्याच्यामुळे मी नाव टाकलेलं आपल्या चॅनलला. सो अशाच व्हिडिओ बघण्यासाठी मला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या दर वीकली 2-3 व्हिडिओज येणार आहेत. सो असाच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करण्यासाठी माझी ID देतो, ID डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा असेल आणि ही माझी ID आहे, तर इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. तर या चॅनलमध्ये तुम्हाला विलाच्या प्राईस, विलाच्या स्वस्तापासून ते पूर्ण लक्झरियस विला हे सर्व दिसणार आहे. परत जे कोकणामधल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये जे जे फिरण्याचे स्पॉट आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. परत ज्या ज्या ठिकाणामध्ये मी असेल त्या त्या ठिकाणामधल्या बाजारपेठा, तिथले फिरण्याचे ठिकाण, छोटे छोटे स्पॉट जे हिडन आहेत ते अजूनही लोकांना माहिती नाहीत, ते सर्व मी दाखवायचा प्रयत्न करेल या व्हिडिओमध्ये. तुम्ही फक्त मला शेवटपर्यंत सपोर्ट करत राहा. लवकरच आपण नवीनच चॅनल ओपन केले आहेत, लवकर आपण ते चॅनल खूप मोठं करू. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, चॅनलवर लवकरच व्हिडिओ पडणार आहेत, तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tune for new video.